नाना नमस्कार.
नमस्कार.
आज मुंबईमध्ये एक अतिशय प्रेक्षणीय मैदान झाला आणि खूप मोठं नाव तुमचा बिंजोडला, त्याबद्दल माहिती द्या ना.
नाही, आज आम्ही दुपारपासून नाव ठेवला होता बिंजोडला, पण अजूनपर्यंत आम्हाला जोड नाही झाला. मग आम्ही दुपारनंतर आता नाव आम्ही आमचं काढून घेतलं. नाही, तशी हा जो बैलगाड्याचा छंद आहे आणि बैलांवर प्रेम करणारा कर्जतमधला वर्ग जास्ती आपल्यापेक्षा, पण या लोकांना बैलाची हौस आपल्यापेक्षा जास्ती.
नाना, या मैदानाविषयी तुमची माहिती द्या ना. खूप लांबशी तुम्ही या देखील मैदानाला आले.
नाही, हा मैदान काढावं म्हणजे असं आहे की माझे मामा पण कर्जतचेच, त्याच्यामुळे आम्हाला या मैदानाला यायचंच होतं.
आणखी ना याच मैदानाला कुठेतरी बकासूर देखील या मैदानाला इथेच या होम ग्राउंडला उतरतो.
हो, उतरतो ना.
आम्हाला ही गाडी सर्जा आणि बकासूर पुन्हा कधी वरती पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहता पलताना दिसेल?
100%.
लवकर कधी पुढच्या मैदानाला काय आशा?
आता नियोजन आमचं झालेलं नाही, नियोजन झालं का तुम्हाला कळलं.
येत्या 16 तारखेला दिसेल का, कसं काय?
16चं अजून आमचं नियोजन नाही आहे.
हा काय?
हां.
आणि आपला देखील एक मोठा मानाचा मैदान येतो, एक 26 जानेवारी म्हणजे पारंपरिकरित्या चालत आलेलं मैदान येतं, त्यामध्ये माहिती द्या ना थोडीफार.
त्या मैदानात आम्ही 100% असणारच आहे.
मित्रांनो, दादांनी देखील खूप मोठी अपडेट दिलेली आहे, कारण का तो मैदान म्हटला की एक मानाचा मैदान म्हटला तर दादा काय सांगाल?
नाही, तो मैदान आज जो आहे तो मानाचा मैदान आहे आणि त्या मैदानाला आम्ही असणारच.
मागे देखील ना एक मोहोच्या मैदानामध्ये खूप प्रेक्षणीय गाडी झाल्या, त्याच्याविषयी थोडी माहिती द्या ना.
नाही.
ज्याप्रमाणे तुमचा एक मोठा सर्जा होता, तसंच तुमचा घोटकरांचा सर्जा, छोटा सर्जा, याची माहिती द्या ना थोडी.
आमचा मोठा सर्जा होता, पण तो 6 छकड्यांच्यात काय कधी पळाला नव्हता जास्ती घाटावर. तो बिंजोरचा बादशाह होता, पण यांनी आमची आता पूर्ण हाऊस सगळी पुरी केली. 6 छकड्यात पण केली आणि बिंजोडला पण केली. पुढच्या मैदानात प्रशासन गाडी झाली, गाडी दोन्ही पण गाड्या अतिशय सुंदर पळाल्या. चारी बैल आमचेच आहेत, काही विषय काय नाही आहे. चारी नंदी सुंदर पळाले, त्याच्यामध्ये लास्टच्या क्षणाला आम्ही विजय प्राप्त केला.
ज्याप्रमाणे ना मुंबईमध्ये आल्यापासून त्याचा गुलालच कुठे नाहीच असं नाही ना?
नाही, अजूनपर्यंत नाही पडला.
मित्रांनो पाहू शकतात, उत्कृष्ट असा नियोजन या दादांचं आहे. नाना, आणखी तुमच्यासोबत आता ही जी सर्व टीम आहे त्याच्याबद्दल थोडी थोडी माहिती द्या ना.
आता एक टीम आहे, माझे भाऊ येतात, आमचे कर्णेगावचे सरपंच येतात, आमचे अरुण शेठ असतात, ते स्वतः बैलाचे माझ्याबरोबर मालक आहेत, ते असतात. आमची टोटल जी म्हणजे घरातली आणि बाहेरची सगळे जे आमचा मित्रपरिवार आणि आमचा गाव हा पूर्णपणे आमच्या पाठीशी असतो.
कुठेतरी ना एक घोट गावाचं नावाचं मुंबईच्या आणि तसंच पश्चिम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलं असेल ते सर्जानेच केलं असेल.
त्याचा आम्हाला सरता अभिमान आहे की आमच्या एक छोट्याशा गावाचं नाव आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजतं म्हणून.
मित्रांनो, कसा असतो ना, काही ठिकाणी कसा होतो का पश्चिम महाराष्ट्रातला बैल लगेच मुंबईला आला ना तो लवकर पल घेत नाही, पण आपला तोही नंदी त्याही ठिकाणी गती लावतो आणि याही ठिकाणी गती लावतो.
नाही नाही सेम लगेच तुम्ही उतरवल्या उतरवल्या मैदानात नेला तर त्याची गती आहे तीच राहते, गतीत काय फरक होत नाही.
आपली शर्यत कुणाच्या नावाने कसं काय धावतं?
आई एकविरा प्रसन्न घोट.
त्याप्रमाणे आता तुम्ही बोलले का मागे 2 दिवसापूर्वी देखील मॅचीना गेलता सर्जा, त्याबद्दल माहिती झाला.
हा, त्या मॅच आमच्याच होत्या. मला मग सर्जाला त्या लोकांनी आवर्जून बोलवलं होतं. सर्जावर प्रेम करणारे सगळा वर्ग आहे म्हणून आम्ही सर्जाला घेऊन गेलो होतो.
दादा, नाना, मला एक विचार झाला ना, असं कुठं फंक्शन असेल, आपला बैल एकदम थाटामाटात जाणार त्या ठिकाणी आणि त्याचा गुणगौरव होणार, काय सांगाल?
त्या टायमाला जो माझा अभिमान असेल आम्हाला सगळ्यांना, आमच्या टीमला, आम्हाला मालकांना, तो जगाच्या विरळाच असेल.
आणखी ना तुम्ही जसे बोलले का तुमच्या दावणीला आणखी किती नंदी आहेत काय?
आता आमच्या दावणीला आणखीन एक पिंट्या म्हणून आहे, तो आदात आहे.
सर्जाचा काय छोटा भाऊ वगैरे काय?
सर्जाचे छोटे भाऊ आहे, एक बहीण आहे, पण ते तेवढे काही याच्यामध्ये नाही अजून.
अजून काय नवीन खरेदीकडे लक्ष काय?
नाही, आता आम्ही छोटी आदातमध्ये केलेली आहे ना, आता एक आदातमध्ये केले, आता नंतर तो पण तुम्हाला दिसेल थोड्या दिवसात.
कधी मैदान दिसेल, काय आयडिया?
दिसेल थोड्या दिवसात, 26 जानेवारीच्या नंतर दिसेल.
26 जानेवारीलाच? आणखी ना आज सर्जाचा प्रेमी या ठिकाणी तुमच्या सोबत आहे नाना, त्याची माहिती आहे तो का काय एवढं प्रेम सर्जाने कमवून दिलेलं आपल्याला, काय सांगाल?
आता सर्जाने जे प्रेम कमवून दिलं, तुम्ही बघतायच की लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या वर्गांपर्यंत, वयस्कर वर्गापर्यंत सर्जावरती प्रेम करणारे आहेत. त्याच्यामुळं आमच्या सर्जा त्या आशीर्वादाने पळतोय.
नाना, असंच सर्जा गुलाल घेत राहू आणि असंच मैदान गाजवत राहू हीच अपेक्षा करेल मी देखील.
धन्यवाद.
धन्यवाद नाना.